नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हे आहे दिल्ली येथील आंतरराष्ट्रीय विक्री मेळावा प्रदर्शन. या प्रदर्शनामध्ये इंदिरानगर जालना येथील अतिशय प्रतिकूल परिस्थितीतून फूड प्रोडक्टचा व्यवसाय करणाऱ्या सौ वंदना संतोष दाभाडे यांचे प्रोडक्ट या प्रदर्शनात ठेवले आहेत. महाराष्ट्रातील जालना जिल्हा येथील सौ वंदना संतोष दाभाडे यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीमधून संघर्ष स्वयंसहाय्यता महिला बचत गटाची स्थापना करून छोटेसे भांडवल उभा करून मसाला उद्योगाची सुरुवात केली आहे. त्यांना जालना जिल्ह्यातील नाबार्डचे डी डी एम माननीय तेजल क्षीरसागर सर यांनी विविध प्रदर्शनामध्ये सहभागी होण्यासाठी सहकार्य केले आहे. त्यांनी दिलेल्या संधीचे सोनं करत महाराष्ट्रासह इतर विविध राज्यात जाऊन आपल्या मसाला उद्योगाचा स्टॉल लावून विक्री करण्याचे धाडस त्यांनी केले आहे. या कामात त्यांचे पती संतोष दाभाडे यांनी त्यांना अतिशय मोलाची साथ दिली आहे. या वर्षीच्या दोन हजार बावीसच्या आंतरराष्ट्रीय मेळाव्यात प्रगती मैदान नवी दिल्ली येथे एम एस एम ई अंतर्गत त्यांना स्टॉल मिळाला असून त्यांच्या गृहलक्ष्मी फूड प्रोडक्टच्या स्टॉलवरती प्रगती मैदान नवी दिल्ली येथे ग्राहकांची प्रचंड प्रमाणात गर्दी होत असून चांगली विक्री होत आहे. दिल्ली येथे ग्राहकांनी वंदनाताई दाभाडे यांच्या प्रोडक्ट्सला अतिशय बेहतरीन पसंती दर्शवली आहे. शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या सौ वंदनाताई संतोष दाभाडे यांना नुकताच सोळा नोव्हेंबर दोन हजार बावीस रोजी औरंगाबाद येथे उद्योग हिरकणी पुरस्कार देऊन सन्मानितही करण्यात आले आहे. शून्यातून विश्व निर्माण करत असताना जसे सर्वसामान्य माणसाला अनेक अडचणीचा सामना करून संघर्ष करावा लागतो, तसाच संघर्ष वंदनाताई दाभाडे यांच्या बचत गटाला करावा लागला आहे. उद्योगधंद्यासाठी लागलेल्या आर्थिक भांडवलासाठी त्यांनीही जालना येथील सर्व राष्ट्रीयकृत बँकांच्या पायऱ्या झिजवल्या आहेत, परंतु जातीयतेची भुरके पांघरलेल्या व्यवस्थेला पाझर फुटला नाही. शासन एकीकडे local to vocal, local to ग्लोबलची भाषा व वल्गना करीत असले तरी दुसरीकडे मात्र तळागाळातील शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या गोरगरिबांच्या उद्योग व्यवसायाला मात्र कवडीचीही मदत न करता त्यांचे पंख छाटण्याचे काम होत आहे. अर्थात शासन आणि राष्ट्रीय बँकांच्या कथनी आणि करणीमध्ये जमीन आसमानचा फरक आहे, हेच अधोरेखित होत आहे. परंतु आकाशाला गवसणी घालण्याचे स्वप्न मनाशी घेऊन सौ वंदनाताई दाभाडे यांच्या बचत गटाने राष्ट्रीयकृत बँकेच्या उदासीन मानसिकतेवर अवलंबून न राहता त्यांनी खाजगी फायनान्स कंपनीकडून एक लाखाचे कर्ज घेऊन आपला उद्योग व्यवसाय नावारूपास आणला आहे.
जालना येथील मागासलेल्या इंदिरानगर भागातून उभा केलेल्या या व्यवसायाचा झेंडा आज महाराष्ट्राच्या बाहेर अटकेपार दिल्ली येथे हजारो ग्राहकांच्या पसंतीस उतरला आहे. ही खऱ्या अर्थाने अभिमानाची व गर्वाची बाब आहे. आजही मनुवादी विचारसरणी पांघरून बसलेल्या बँका, शासन, प्रशासन यांच्या डोक्यातील जातीयतेची विषारी उतरंड जाता जात नाही, ही खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. या कुजलेल्या सडक्या विचारसरणीमुळे भांडवलदार दिवसेंदिवस श्रीमंत होत आहेत आणि गरीब दिवसेंदिवस गरीबच होत आहे. ज्या दिवशी या उतरंडीमधली दरी संपेल, त्याच दिवशी खऱ्या अर्थाने या देशामध्ये फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारातील लोकशाही अवतरली असे म्हणता येईल. R H T C news network, Delhi.